तर मित्रांनो, आपण आज आपल्या बागेमध्ये आलो. देवगडमध्ये जी बाग आहे आपली, सगळे आंबे झालेले आहेत बघा. मला झाड दाखवतो मागून आपलं, हे बघा साईडला पण जास्त धरलेले आहेत. देवगड हापूस पहिलाच व्हिडिओ आपला येईल आपल्या चॅनलवर. बरोबर इथे बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथे धरलेले आहेत व्यवस्थित बघा. आणि त्याचबरोबर आतमध्ये एक आहे, म्हणजे बऱ्यापैकी देवगड हापूस हा मार्केटमध्ये येण्यासाठी सज्ज झालेला आहे. आणि तुम्ही कधी ऑर्डर करता नक्की कॉमेंट करून सांगा. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. आणि आज आपण तांबार्डे मिठबाव ह्या ठिकाणी आपल्या बागेमध्ये आलो आहोत आणि तुम्हाला बाग ही पाठी दिसत असेल आणि हा व्हिडिओ कसा असेल तो नक्की समजेल तुम्हाला, कारण यंदाचा हापूस आंबा म्हणजे थोडा लेटच आहे मित्रांनो, कारण फेब्रुवारी उजाडला तरी अजून काही ठिकाणी आंबे वगैरे धरलेले नाही आणि आपल्या बागेमध्ये अजून आंबे येत आहेत, म्हणजे एक महिना जाईल. आणि हा व्हिडिओला नक्की एक लाईक करा. चला जाऊया थेट बागेमध्ये आणि कशा प्रकारे आंबा झालेला आहे तो बघूया आणि साईज काय आहे ती बघू. तर मित्रांनो, आपण आज आपल्या बागेमध्ये आलो. देवगडमध्ये जी बाग आहे आपली त्या बागेमध्ये आलो आणि आता बघू शकता किती साईज आहे, ती मोठी साईज आहे झालेली. एक महिन्याभरात हे काढायला होतील. हे बघा, इकडे पण आहेत, इकडे पण आहेत, धरतायत व्यवस्थित. मस्त की आंबे झालेले आहेत बघा. मला झाड दाखवतो मागून आपलं, हे बघा एकावरच जास्त दिसत आहेत, बाकीच्यावर अजून धरायचे आहेत बाकी. हे बघा मित्रांनो, या साईडला पण जास्त धरलेले आहेत. देवगड हापूस पहिलाच व्हिडिओ आपला येईल आपल्या चॅनलवर. अस्सल देवगड हापूस आहे आणि विदाऊट केमिकल आपल्या बागेचा हापूस आंबा आहे. तर मित्रांनो बघू शकता पूर्ण बाग आलेली आहे. आता हे छोटंसं झाड आहे पण त्याला पण भरपूर आहेत.
तर मित्रांनो बघा, लहान लहान साईज आहे आपली. आता मोहरा फुटलेला आहे व्यवस्थित. आणि हे कलम बघा अजून तयार होत आहे मित्रांनो. तर मित्रांनो ह्या ठिकाणी बघू शकता आंब्याची साईज बघा, एक महिन्याभरात आंबा तयार होईल पक्का आणि मार्केटमध्ये विकायला पण तयार होईल बघा. तर मित्रांनो हे बघा, आपण आता एक दुसरी झाड दाखवत आहे, त्यामध्ये पण थोडेफार धरलेले आहेत देवगड हापूस आणि पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे मित्रांनो. आणि हे मित्रांनो दुसरं एक आहे, आता मोहर धरतोय आणि बारीक बारीक फळं पण आलेली आहेत. तुम्हाला जवळ नेऊन दाखवतो. हे बघा, बारीक बारीक फळं लागलेली आहेत व्यवस्थित. आणि यंदाचा आपला हा पहिला व्हिडिओ आहे, स्पेशली देवगड हापूससाठीच आपण हा व्हिडिओ काढलेला आहे. मित्रांनो बघा, याला तरी का एक 1.5 एक महिना लागेल, एवढी साईज आहे ती झालेली. आणि पूर्णपणे ही बाग तशीच आहे, व्यवस्थितरित्या तयार करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो हे ठिबक सिंचन पण ह्या ठिकाणी आहे बघा, प्रत्येक कलमांच्या मुळामध्ये ठिबक सिंचन करण्यात आलेलं आहे. आणि हे बघा आता होत आहे सध्या तयार आंबे व्यवस्थितरित्या बघू शकता. हा बघा इथे पण आहेत. तर मित्रांनो बघा, आता ही लहान साईज आहे आणि ज्यावेळी आपल्याला हे बघा मोहरमधून येतो तेव्हा ही बारके असतात साईज, त्यानंतर एवढी साईज होते. प्रत्येक साईज बघा कशी आहे मित्रांनो, मोहर झाल्यानंतर किंवा मोहर आल्यानंतर अशी साईज होते. तर मित्रांनो ही बघा, ही लहान साईज आहे, तर ह्याला एक 2-1 महिने जातील अधिकच, बघू शकता हे 2 महिन्याच्या आसपास जाऊ शकतात, कारण खूपच लहान साईज आहे आणि सध्या हे टिकणं पण महत्त्वाचं आहे. आणि हा आंबा बघा मित्रांनो, हा आंबा अजून एक 1.5 ते 2 महिने जाईल.
तर मित्रांनो हे बघा, आता हे आता असे धरले ना तरच उपयोग आहे, कारण हे असे लाईनमध्ये राहिले ना तर आपल्याला बरे पडतात. कारण मोहर येतो त्यावेळी जास्त म्हणजे बारीक बारीक येतात, पण त्यामधले बहुतेक काही आपण ज्यावेळी कलम हलवतो त्यावेळी गळून पडतात आणि राहिलेले असतात ते शेवटपर्यंत टिकून राहतात. त्याचबरोबर इथे बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथे धरलेले आहेत व्यवस्थित बघा. आणि त्याचबरोबर आतमध्ये एक आहे, म्हणजे बऱ्यापैकी देवगड हापूस हा मार्केटमध्ये येण्यासाठी सज्ज झालेला आहे. आणि तुम्ही कधी ऑर्डर करता नक्की कॉमेंट करून सांगा. तर ह्या बघा, ह्याला आता कलर्स पडायला लागला आहे, म्हणजे जेमतेम तयार होत आले आहेत बघा. आता हे पण समोरचे दिसत आहेत तेही आता काही दिवसात म्हणजे 15-20 दिवसात तयार होतील. हे पण तसेच आहेत. यंदाचा पहिलाच आपला व्हिडिओ आहे मित्रांनो, आणि स्क्रीनवर तुम्हाला नंबर देतो, ऑर्डरी सुरुवात करा. देवगड हापूसची आपली ऑर्डर सुरुवात होईल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा झाला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि अशाच बागेची व्हिडिओ आपल्या नवीन नवीन आपल्या बागेची व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. आणि तुम्हालाही कदाचित आता या महिन्याच्या एंडिंगनंतर तुम्हाला बुकिंग करायची असेल देवगड हापूसचं तर नक्की कॉमेंट करून सांगा. आणि पुढच्या महिन्यापासून आपली देवगड हापूसची बुकिंग चालू होईल. आणि नक्की तुम्हाला स्क्रीनवर नंबर देतो, त्यावर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. समजा कॉन्टॅक्ट नाही झाला आमचा, म्हणजे कॉल नाही लागला, कॉल उचलला नाही गेला, तर व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवा, आम्ही अवश्य रिप्लाय करू. चला धन्यवाद.